नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे अठ्ठावीस भाग आधीच अपलोड केलेले आहेत, भाग एकोणतीस. विशाल संध्याला म्हणाला, संध्या दोन दिवस कुठेतरी बाहेर जाऊन येऊ ना फिरायला. संध्या त्याला म्हणाली, कुठे जायचं हो फिरायला? विशाल म्हणाला, ते अजून मी ठरवलेलं नाही, पण जाऊयात कुठेतरी. विशालने संध्याचे पाय त्याच्या मांडीवरती घेतले आणि तिच्या तळपायांना गुदगुल्या करायला लागला. संध्याला आता खूप हसायला यायला लागलं आणि विशालने पटकन तिच्या तोंडावरती हात ठेवला आणि त्याच्यावरती एक किस केला. तिला म्हणाला, संध्या एवढ्या जोरात नको ना हसूस, आपल्या बेडरूमच्या बाहेर आवाज जातो ना, उगाच झोपलेल्या माणसांना कशाला जागं करतेस? संध्या विशालला म्हणाली, मला आईबाबांना फोन लावायचा होता हो मगाशी, पण राहिलाच, मी विसरून गेले. त्यांना सांगायचंय की ॲडमिशन झालं आहे माझं. विशाल संध्याला म्हणाला, अगं मग सांगायचंच ना, का नाही सांगितलंस? संध्या म्हणाली, अहो कधी सांगणार, आता सकाळी लावेल त्यांना फोन. विशाल संध्याच्या जोडवीशी खेळत तिला म्हणाला, ए संध्या, आज काहीतरी होईल का गं आपल्या दोघांमध्ये? संध्याने तिचे पाय आखडले आणि म्हणाली, झोपा आता, मला पण खूप झोप आली आहे. संध्याने विशालने आणलेला पिंक कलरचा नाईट गाऊन हातात घेतला आणि त्याच्यासमोर उभी राहिली. साडीच्या निऱ्या सोडल्या आणि विशाल तिथेच बेडवरती आडवा झाला. एक हात डोक्याखाली घेतला आणि तिच्याकडे एकटक पाहायला लागला. मधूनच तिच्याकडे पाहून ओठांचा पाऊत करायचा, तिला डोळा मारायचा. संध्याने पदराला हात घातला आणि पदराची पिन काढली आणि सरसर पदर तिच्या छातीवरनं खाली आला. विशालला आता संध्याला पटकन मिठी मिठीमध्ये घेऊसं वाटत होतं, पण तो स्वतःला कंट्रोल करत होता आणि संध्याच्या मादक अदा पाहत होत बसला होता. संध्याने विशालकडे पाठ केली. तिने तिचे मऊ लांब सडक रेशमी केस पाठीवरून पुढे घेतले. विशालला आता तिच्या पाठीवरती मानेवरती किस करूसं वाटत होतं. विशालला आता संध्याचा इशारा होता, पण मुद्दामून तो उठला नाही. संध्याने पटकन गाऊन घातला आणि त्या पिंक कलरच्या गाऊनमध्ये त्याची हिरोईन एकदम सेक्सी दिसत होती. संध्या बेडवरती येऊन त्याच्या शेजारी झोपली. केस सोडले होते.
पुढेच घेतले होते आणि त्याच्याकडे एकटक पाहत बसली. विशालसुद्धा संध्याकडे एकटक पाहत बसला. संध्या विशालला म्हणाली, काय पाहत आहात हो असे एकटक माझ्याकडे? विशाल तिला डोळा मारत म्हणाला, संध्या एकदम टवका दिसत आहेस हा, असं वाटतंय तुला खाऊनच टाकावी. संध्या त्याला म्हणाली, खूप छान वाटतंय हो मला, एकदम असं मोकळं मोकळं वाटतंय. बरं झालं गाऊन आणलेत तुम्ही, thank you. विशालने तिच्या गाऊनची नॉट सोडत तिला म्हणाला, संध्या गाऊन पण काढतेस का? म्हणजे तुला अजून मोकळं मोकळं वाटेल. संध्याने त्याचा गाल चावला आणि त्याला म्हणाली, शांत बसा नालायक कुठले, अजिबात बोलायचं सोडताल नाही तुम्हाला, निर्लज्ज आहात एक नंबरचे. विशाल विशालने डीम लाईट लावली आणि संध्यावरती आला. संध्याला म्हणाला, ए माझी हॉट बेबी डॉल, आता तुझा नवरा तुझ्यापासून जास्त वेळ लांब राहू शकत नाही. तुला गाऊनमध्ये पाहिल्यावर माझं तर पाणी पाणीच झालं. विशालने पटकन वेळ न घालवता संध्याच्या तोंडात तोंड घातलं आणि तिचा प्रत्येक अवयव दाबत होता, पायावर पाय घासत होता. पण संध्या आज त्याला आधीसारखा प्रतिसाद देत नव्हती. विशालने संध्याच्या तोंडातून तोंड बाहेर काढलं आणि तिला म्हणाला, काय चाललंय ग तुझं? आणि मी किस करतोय ना तुला. संध्या, उगाच मूड घालवू नकोस माझा. संध्या त्याला म्हणाली, अहो जरा वॉशरूमला जाऊन येते, पोटात खूप दुखत आहे माझ्या. विशाल तिला म्हणाला, अगं मग आधी नाही का सांगायचं? संध्याने त्याला बाजूला केलं आणि वॉशरूमला गेली. तर बघते तर तिला पाळी आली होती आणि मनातच म्हणाली, झालं आता ह्या बाबाचा हिरमोड होणार. विशाल तिला म्हणाला, ए संध्या काय झालं, बाहेर ये ना. संध्या बाहेर आली आणि त्याला म्हणाली, आता झोपा, काहीच होणार नाही तसं. विशाल म्हणाला, काय गं, काय झालं? संध्या त्याला म्हणाली, अहो मला पाळी आली आहे, दोन दिवस आधीच आली, थोडीशी धावपळ पण झाली झाली ना, त्याच्यामुळे लवकर आली असेल. विशालने एवढंसं तोंड बारीक केलं आणि म्हणाला, झालं आता आमच्या मूडचा पार बँड वाजला आहे, झोपा आता. संध्या, करू का गं थोडंसं? संध्या त्याला म्हणाली, शी घाणेरडे कुठले, झोपा गप्प, एक नंबरचे घाणेरडे आहात. चार दिवस सुद्धा तुम्हाला दम निघत नाही का हो बायकोशिवाय? विशाल तिला म्हणाला, संध्या चार कुठे ग, आता सहा दिवस होणार आहेत. सहा दिवस तुझा नवरा उपाशी. आता एक किस तरी करू का? संध्या त्याला म्हणाली, झोपा ना हो, माझा पण मूड नाही अजिबात, पोट आणि कंबर खूप दुखायला लागली आहे. विशाल म्हणाला, बरं बाई झोप, तुझी कंबर दाबून देऊ का? संध्या म्हणाली, नको, शांत झोपा आणि मला पण झोपू द्या. विशाल म्हणाला, बरं. विशाल पण झोपला. सकाळी संध्या लवकर उठली, डोक्यावर ना आंघोळ केली आणि आईने तिला आईंना.
आणि आईंना तिने सांगितलं.
आई म्हणाल्या, बरं ठीक आहे, मी स्वयंपाक करीन चार दिवस तू आराम कर आणि तुला काय लागलं तर माझ्याकडे माग. आईने नाश्ता केला पटकन आणि पहिला संध्याला खायला दिला गरमागरम. चहा आणि नाश्ता झाला तेवढ्यात वहिनी पण आल्या किचनमध्ये आणि वहिनी म्हणाल्या, काय हो आई? अहो मी केला असता की. संध्या बाजूला बसलेली बघून वहिनींनी ओळखलं. वहिनी आईला म्हणाल्या, आत्या उठल्या नाहीत का अजून? आई म्हणाल्या, अगं उठल्या आहेत त्या, सकाळ सकाळ गावामध्ये दोन तीन घरं आहेत तिथे गेल्या आहेत आप्पांना घेऊन, येतील त्या सुद्धा एवढ्यात. संध्याच्या पोटामध्ये खूप दुखत होतं, तिला खूप वेदना होत होत्या. आई तिला म्हणाल्या, संध्या तू नाश्ता केलास ना बाळा? आता तुझ्या रूममध्ये जाऊन तू आराम कर, म्हणजे तुला बरं वाटेल. संध्याला किती त्रास होत आहे हे तिच्या चेहऱ्यावरनं दिसत होतं. आई संध्याला म्हणाल्या, संध्या तुला दरवेळेस एवढाच त्रास होतो का ग बाळा? संध्या म्हणाली, हो आई, पण आज जरा जास्तच होत आहे. आई म्हणाल्या, बरं ठीक आहे, होतो या दिवसामध्ये त्रास <clears throat> एवढा काही नाही, तू आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल. संध्या त्यांच्या बेडरूममध्ये गेली तर या बाबांनी कपाटातले सगळे कपडे बाहेर काढून ठेवले होते बेडवरती. संध्या त्याच्यावरती ओरडली, अहो तुम्हाला कळतं का नाही हो? आता हा पसारा तुम्ही आवरून जायचा, समजलं? मी अजिबात आवरणार नाही. एकतर मला एवढं बरं बरं नाही वाटत आणि त्यात तुम्ही एवढ्या सगळ्या कपड्यांचा ढिगारा बेडवरती काढून ठेवला आहे. विशाल म्हणाला, संध्या माझा शर्ट कुठे ठेवला आहेस ग तू, ब्लॅक कलरचा? संध्या त्याला म्हणाली, अहो हे काय, हा काय शर्ट इथे आहे तुमचा? ह्या याच्यामध्येच तुम्ही काढला आहेत आणि आता तो शर्ट मी नंतर देईल, आधी तुम्ही हे सगळं उचला बरं आणि ठेवा कपाटात. विशालने सगळे कपडे असेच गुंडाळले आणि कपाटात ठेवून दिले. आता त्याचा तिला खूप राग येत होता आणि ती म्हणाली, तुम्हाला अजिबात शिस्त नाही. विशाल तिच्यावर ओरडला, जास्त आवाज करू नकोस माझ्यावर, तुला बरं वाटलं ना की आवरून ठेव, उगाच ऑर्डर सोडत जाऊ नकोस. संध्याने नाक मुरडलं आणि त्याचा शर्ट त्याच्या अंगावर फेकून दिला आणि म्हणाली, हे घ्या तुमचं शर्ट, समोरच्या वस्तूसुद्धा तुम्हाला दिसत नाहीत पटकन आणि एवढा सगळा पसारा काढून ठेवता. विशाल संध्याला ओरडला, संध्या तोंड बंद कर तुझं, जास्त वचवच करू नकोस माझ्यावर. आणि आज काय ग तुला एवढं चिडचिड करायला झालंय? त्या दिवशी पण असेच कपडे टाकून गेलो होतो ना, तेव्हा कसे आवरले होतेस? संध्या त्याला म्हणाली, अहो पण मी घरातच होते ना, मला हाक मारायची ना तुम्ही, मी दिला असता तुम्हाला शोधून शर्ट तुमचा. आता बघा बरं मला परत घड्या घालायला झाल्या कपड्यांच्या.
विशाल संध्याला म्हणाला, त्यात काय, घाल की मग घड्याळ. संध्याने आता तिचं तोंड बंद केलं आणि म्हणाली, या बाबाच्या तोंडाला लागायला नको, ह्याची नवरेगिरी अशीच चालू राहील. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिला रडायला आलं. तिचे डोळे पाण्याने भरले, पण विशालला तिने दाखवून दिलं नाही. विशालने त्याचं आवरलं आणि पटकन बाहेर आला. विशाल बाहेर आला तसं आईने लगेच त्याला नाश्ता दिला. नाश्ता केला आणि संध्याला काहीच म्हणाला नाही, तसंच ड्युटीला निघून गेला. संध्याला थोडंसं वाईटच वाटलं. आपला नवरा आपल्याला समजून घेत नाही म्हटल्यावर काय म्हणायचं आता. सगळी सहनशीलता ही बाईकडेच असते शेवटी. तिने सगळं मुकाट्याने सहन करायचं आतल्या आत आणि जगासमोर हसत राहायचं. आज संध्या दिवसभर बेडरूममध्येच होती. दुपारनंतर तिला थोडं बरं वाटायला लागलं आणि तिने जेवण केलं. वहिनी संध्याची विचारपूस करायला आल्या. संध्या, बरं वाटतंय का गं तुला? नसेल वाटत तर पाण्याची पिशवी शेकवायला देऊ का? संध्या म्हणाली, नको वहिनी, थोडंसं सहन करू दे मला, एवढं काही नाही झालं. आणि तुम्ही जेवलात का? आज मी किचनमध्ये नाही म्हणून तुम्हाला सगळं करावं लागलं ना? वहिनी संध्याला म्हणाल्या, वेडी आहेस का गं तू? अगं एवढं केलं तर काय होतंय? आणि तू या घरी घरी यायच्या आधी मी जर प्रेग्नेंट राहिले असते तर मलाच करावं लागलं असतं ना? आणि एवढा विचार करू नकोस. तू आराम कर चार दिवस मस्तपैकी. आणि काय गं, विशाल भाऊजी आज वर्दी घालून नाही गेले का? संध्या नाक मुरडत म्हणाली, वहिनी मला नाही माहिती, त्यांचं ते गेले असेच, मला जाताना जातो सुद्धा म्हटले नाहीत ते. वहिनी म्हणाल्या, बरं बरं ठीक आहे, तू जास्त मनाला लावून घेऊ नकोस. विशाल भाऊजी असेच आहेत, त्यांचा स्वभाव असाच आहे. जीव लावला की अगदी मनापासून जीव लावतील आणि मनात नसलं मनात नसलं ना तर त्या व्यक्तीकडे बघणार सुद्धा नाहीत, असे आहेत ते. संध्या मनातच म्हणाली, येऊ देत त्यांना, स्वतःहून माझ्याशी बोलायला आल्याशिवाय मी बोलणारच नाही. वहिनी संध्याला म्हणाले, संध्या तुला जेवायला आणू का इथेच, का बाहेर येतेस? आमच्यासोबत बसतेस का, आईंसोबत आणि माझ्यासोबत? संध्या म्हणाली, वहिनी बाहेरच येते मी, मला खूप कंटाळा आला आहे बेडरूममध्ये बसून सकाळपासून. वहिनी म्हणाल्या, बरं ठीक आहे चल. संध्या हळूहळू जेवली कशीबशी आणि बेडरूममध्ये येऊन पहिले कपडे आवरले तिने. थोडासा आराम केला. संध्याला आता बरं वाटत होतं, पण थकवा अजून गेला नव्हता. वहिनींनी मस्त चहा ठेवला. चहा घेतला आणि स्वयंपाकाची तयारी करायला लागल्या. संध्या तिथे बाहेर जाऊन बसली आणि वहिनींना म्हणाली, वहिनी ती भाजी आणा इकडे, मी तुम्हाला निवडून देते, मला आता बरं वाटतंय. संध्यानी वहिनींना भाजी निवडून दिली. तेवढ्यात विशालसुद्धा घरी आला. संध्या तिथेच बसली होती.
पण संध्याने त्याच्याकडे पाहिलंसुद्धा नाही. तिरक्या नजरेने पाहत होती त्याच्याकडे. संध्याने सगळं कपाट दुपारीच बसल्या बसल्या आवरलं. विशालने कपाट उघडून बघितलं तर त्याच्या बायकोने अगदी व्यवस्थित कपाट लावलं होतं. आणि स्वतःलाच एक टपली मारत म्हणाला, किती त्रास देशील रे तिला. आज तिच्या पोटात एवढं दुखत होतं पण मी साधी प्रेमाने चौकशीसुद्धा केली नाही तिची किंवा आराम कर असं सुद्धा म्हटलो नाही. तिला काय वाटलं असेल? तिच्याशी बोलायला पाहिजे. विशाल कपड्यांच्या बहाण्याने तिला आतमध्ये बोलवणार होता पण संध्याने तो यायच्या आधीच त्याचे सगळे कपडे बेडवरती काढून ठेवले होते. विशाल मनातच म्हणाला, हत्तेरी की बायको एक्सपर्ट आहे आपली. मी यायच्या आधीच सगळे कपडे बेडवरती काढून ठेवले आहेत तिने. संध्या वहिनींना म्हणाली, वहिनी अहो ते आले आहेत. ते बाहेर आले की त्यांना चहा द्या. विशाल पण फ्रेश झाला आणि बाहेर आला तर संध्या मेथीची भाजी निवडत बसली होती. विशाल बाहेर आला तर वही काय बोलायच्या आत वहिनींनी त्याला चहा दिला. विशाल म्हणाला, वहिनी वा तुमचं केवढं लक्ष असतं हो. वहिनी म्हणाल्या, माझं कौतुक नका करू भाऊजी. तुमच्या बायकोने मला सांगितलं ते आले आहेत, त्यांना चहा द्या, म्हणून मी दिला. विशाल म्हणाला, हो का? बायकोचं कौतुक करायला पाहिजे मग, हो का नाही? संध्याने नाक मुरडलं आणि म्हणाली, आता येतील मस्का लावायला. जेव्हा गरज असते तेव्हा असं खडूस सारखं वागायचं, खडूस कुठले. आणि काय हो वहिनी, आत्या आणि गीता गेली का? वहिनी म्हणाल्या, हो दुपारीच गेल्या. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे. विशाल संध्या शेजारी बसायला आला. संध्या तिथून उठली आणि भाजी निवडायला बाजूला दुसरीकडे जाऊन बसली. विशाल मनातच म्हणाला, आता माझ्या लाडूबाईला मनवायला पाहिजे मला, नाहीतर काय खरं नाही माझं.